सत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी यावेळेस येते आहे. Osmanabad पाठोपाठ Beed मध्येही मतदारानं facebook LIVE करत मतदान गोपनीयतेचा भंग केलेला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी हे facebook LIVE केलेलं आहे. आपण बघतोय दोन घटना आज सकाळपासून समोर आलेल्या आहेत. facebook LIVE करण्यात आलेला आहे आणि facebook LIVE करून आपण कोणाला मत देतो हे दाखवण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. अतिउत्साही कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं मतदान गोपनीयतेचा भंग केलेला आहे. खरं तर Beed मध्ये या भाजप कार्यकर्त्यांना मतदान गोपनीयतेचा भंग केलेला आहे आणि आता त्याच्यावर काय कारवाई होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. facebook LIVE मतदान करत असताना या कार्यकर्त्यानं केलं. खरं तर आतमध्ये मतदान करत असताना कुठल्याही पद्धतीचं चित्रण करणं त्याला परवानगी नसते आणि अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी हातात मोबाईल ठेवून या ठिकाणी facebook LIVE केलेला आहे आणि आपण कोणाला मत दिलं हे दाखवण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. संतोष जाधव आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. संतोष, आपण बघतोय Beed मध्ये पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना जे आहे मतदान गोपनीयतेचा भंग केलेला आहे. नेमका हा कार्यकर्ता कोण होता, इलेक्शन कमिशननं काय म्हटलंय?
स्नेहिल, तसं पाहायला गेलं तर दुसऱ्या टप्प्याचं मतदान जे आज होतंय मराठवाड्याच्या सहा जागांवर, त्याच्यामध्ये आचारसंहितेचे किंवा मतदानाच्या गोपनीयतेचे तीन तेरा झालेले आहेत. अनेक मतदान केंद्रावरून काही लोकांनी, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते असतील, त्यांनी facebook LIVE किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांनी अनेक मेसेजेस फिरवलेले आहेत की आम्ही कुणाला मतदान केलेलं आहे. विशेष म्हणजे Beed मध्ये पंकजाताई मुंडे यांच्या यांना मतदान केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो भाजपचा पदाधिकारी आहे. Osmanabad मध्ये त्याच प्रकारची घटना घडलेली आहे. या संपूर्ण घटना होत असताना देखील प्रशासनाने अद्याप कुठलीही कारवाई केली नसल्याचं दिसतंय Beed च्या प्रकरणामध्ये. तर Osmanabad च्या प्रकरणामध्ये त्यांनी जवळपास आठ ते दहा जणांवर गुन्हे नोंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर मतदान केंद्रामध्ये जात असताना झाडाझडती घेऊन किंवा त्याची तपासणी करून मतदारांना आत सोडणं अपेक्षित आहे. मात्र मतदानामध्ये तो मोबाईल तिथपर्यंत गेला कसा आणि facebook LIVE किंवा फोटो काढले कसे, हा मुळात प्रश्न आहे. आणि दुसरा विषय की काही उत्साही कार्यकर्त्यांनी आपण एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या उमेदवाराला मतदान केलं, यातून लोकांचा जो कल आहे तो एखाद्या उमेदवाराच्या बाजूने आहे असं कुठेतरी दाखवून मत जे आहे ते आपल्या पारड्यात पाडण्याचा एक केविलवाणा प्रयत्न होताना दिसतोय.
अगदी धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतो Osmanabad पाठोपाठ आता Beed मध्येही भाजप कार्यकर्त्यांना मतदान गोपनीयतेचा भंग केलेला आहे आणि यामुळे आता या मतदान करणाऱ्या अतिउत्साही कार्यकर्त्यांना कसं रोखणार हे एक मोठं आव्हानच खरं तर मतदार यंत्रणा राबवणाऱ्या या अधिकाऱ्यांच्या पुढे आहे आणि निवडणूक आयोगापुढे आहे. कारण मतदान गोपनीयतेचा कायद्याचा हा भंग आहे. खरं तर आपण कोणाला मतदान करतो हे जाहीर करणं हे उचित नसतं, परंतु या ठिकाणी आपण बघतोय की Osmanabad पाठोपाठ Beed मध्येही मतदान केंद्रावर facebook LIVE या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. Osmanabad मध्ये देखील facebook LIVE करण्यात आलं आणि आता Beed मध्येही मतदान जे आहे ते करत असताना facebook LIVE एका कार्यकर्त्यानं केलं आणि हे facebook वर जाहीर देखील केलं. आपण मतदान कोणाला करतो हे जरी आपण सांगू जरी शकलो तरी मतदान करत असताना अशा पद्धतीने facebook LIVE करण्यावर मात्र बंदी आहे.
तर या आणि अशा अधिक बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. आता थेट जाऊया माझे सहकारी निखिला म्हात्रे यांच्याकडे.
नक्कीच स्नेहिल, आणि आताच आपण बातमी पाहिली की आज सकाळपासून खरं तर आपण पाहतो की प्रत्येक जण मत दिल्यानंतर आपलं facebook LIVE करतोय आणि तिथे मतदान केंद्राच्या इथे जाऊन मगाशी सांगितलं की या संदर्भात गुन्हा नोंद होऊ शकतो, तुमच्यावर कारवाई होऊ शकते आणि त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही मतदारांना आवाहन करतो की facebook LIVE करू नका. जरी तुम्ही मोबाईल घेऊन गेला तरी त्याचा गैरवापर करू नका social media चा. या आपल्या चर्चेमध्ये आता अशोक धात्रक देखील एनसीपीचे प्रवक्ते सहभागी झालेत, प्रसाद नेरुरकर आहेत राजकीय विश्लेषक आणि तिथे नागपूरवरून आपल्यासोबत शिवराय कुलकर्णी भाजपचे प्रवक्ते देखील सहभागी झालेले आहेत. धात्रक, एक छोटी प्रतिक्रिया द्याल. आतापर्यंत आम्ही इथे परळीमध्ये अशा प्रकारे एक प्रतिक्रिया पाहिली, facebook LIVE आम्ही पाहिलेला आहे, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी Osmanabad मध्ये पाहिलं, आता मगाशी आपण परळीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. अशा प्रकारे facebook LIVE करण्याचा ट्रेंड जो आहे तो जास्त वाढत चाललाय. अर्थात या संदर्भात गुन्हा नोंद होऊ शकतो, कारवाई होऊ शकते, याची जाणीव होऊन सुद्धा social media चा गैरवापर केला जातोय.
निखिला, खरं म्हणजे राज्यघटनेने जो आपल्याला अधिकार दिला आहे तो मतदानाचा जरी असला तरी तो गुप्त मतदानाचा आहे आणि मतदानाचा अधिकार बजावत असताना आपण कोणाला हे मत दिलंय हे स्वतः सोडून इतरांना कळता कामा नये, हा त्याच्यातला अन्वय अर्थ आहे. आणि म्हणून राज्यघटनेचं उल्लंघन करणं हा गुन्हा ठरतो, नव्हे तो गुन्हा आहेच.
हम्म
आणि आपण म्हणालात त्या पद्धतीनं जर निवडणूक आयोगानं याची दखल घेतली तर ह्याच्यावर गुन्हा नोंद होऊ शकते.
बरोबर
माझी माझी विनंती आहे, आपण मतदान आपल्या मनाला जे वाटेल, आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला जे पटेल, ज्यांचे विचार पटतील, ज्यांचा कार्यक्रम पटेल, अशा कुठल्याही पक्षाला आपण मतदान करा, पण आपण केलेलं मतदान हे उघड होता कामा नये आणि त्याचा परिणाम इतर येणाऱ्या मतदारांवर सुद्धा होता कामा नये.
बरोबर हम्म नक्कीच. आणि मुळात म्हणजे मोबाईल घेऊन जाऊ नका, जेव्हा मत देता त्यावेळेला तशा प्रकारे facebook LIVE करू नका. शिवराय कुलकर्णी, मी तुमच्याकडे येते, मात्र Osmanabad मध्ये नेमकं काय झालं ते पहा. तर Osmanabad मध्ये मतदानाचे फोटो जे ते facebook वर टाकण्याचे प्रकरण घडलं. यामध्ये प्रणव वीर पाटील, ओमकार भुसारे, महेश मगर, सागर बागल यांच्यावर आता गुन्हा नोंदवण्याचे आदेश सहाय्यक निवडणूक अधिकारी चेतन गिरसे यांनी दिले आहेत. यामधला प्रणव पाटील जो आहे तो राष्ट्रवादीच्या युवक Congress चा जो आहे पदाधिकारी आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांच्याकडून. संतोष, काय नेमकी कारवाई करण्यात आली आहे?
निखिला, Osmanabad मध्ये काही तरुणांनी किंवा काही पदाधिकाऱ्यांनी मतदान करत असताना facebook LIVE केलं तर काही जणांनी त्याचे फोटो काढले आणि ते नंतर facebook, व्हॉट्सअप आणि ट्विटरच्या माध्यमातून social media वर शेअर केले आणि त्यातून असं दाखवण्यात आलं की आम्ही एखाद्या पक्षाला मतदान करतोय आणि त्याचा कल जो आहे निवडणुकीचा किंवा मतदारांचा जो कल आहे तो एका बाजूने झुकताना दिसतोय, असा प्रकार दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आणि मला काय येतंय, मला तांत्रिक किती.
आणि हा प्रकार टीव्ही नाईन सर्वप्रथम उघडकीस आणल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी या संबंधित लोकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग आणि शासनाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार आहे. Osmanabad मध्ये तूर्तास तरी चार जणांवर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिले असले तरी किमान इतर तालुक्यांचा जर आपण विचार केला तर पंधरा ते वीस जणांवर या प्रकारचा गुन्हा दाखल होऊ शकतो. Osmanabad मध्ये निवडणुकी जी आहे ती अटीतटीची होत आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी कल जो आहे तो आपल्या कार्यकर्त्याला किंवा आपल्या नेत्याकडे आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय.
जी नक्कीच
निखिला.
जी धन्यवाद संतोष एकूणच माहितीबद्दल. अर्थात Osmanabad मधला हा प्रकार आहे, चार ते पाच जणांवर अशा प्रकारे कारवाई जी आहे ती करण्यात येत आहे, गुन्हा त्यांच्या विरोधात दाखल झालेला आहे कारण आचारसंहितेचं उल्लंघन आहे. या संदर्भात आपण थोडंसं शिवलाय शिवराय कुलकर्णी यांच्याकडेही जाणार आहोत. मात्र Osmanabad मध्ये आपण नेमकं मतदान टाकल्यानंतर काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे social media वर लाईव्ह केलं, facebook लाईव्ह केलेलं आहे, तर काहींनी थेट फोटो जे आहेत ते अशा प्रकारे टाकलेले आहेत. एवढंच नाही तर कुणाला मतदान केलं हे सुद्धा त्यांनी social media वर टाकलं. मतदान कुणाला केलं हे लोकशाहीमध्ये गुप्त ठेवलं जातं, मात्र या कार्यकर्त्यांच्या अतिउत्साहीपणामुळे Osmanabad मध्ये मात्र कायद्याचं उल्लंघन झालं आणि त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चारही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. अर्थात यामध्ये फक्त एकाच कुठल्या कार्य पक्षाचे कार्यकर्ते आहेत असं नाही, तर सर्व पक्षीय कार्यकर्ते यामध्ये आहेत. अतिउत्साहीपणामध्ये या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे facebook लाईव्ह केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा TV nine Marathi dot com.